मोठ्या मेन पॉडकास्टची छोटीशी ही क्लिप आहे जी तुम्ही बघणार आहात. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिला क्लिक करा आणि सध्या एन्जॉय करा TAP clips. एक एक गोष्ट तुम्ही सांगा की विठ्ठलाच्या ज्या मूर्तीकडे बघतो आपण, आता तुम्हाला ह्या इथे दिसत असेल फ्रेममध्ये जसे पण म्हणजे शिरावर आपल्याला महादेव दिसतात, म्हणजे आपण वरतूनच खाली येण्यास सुरुवात करू.
हं. हं, हं. हं. ओके.
महादेव काय आहेत?
अच्छा. तर हे एक लीला सांगण्यात येते अशा मान्यतेनुसार, की बाबा सर्वात पहिले वारकरी भगवान शिव, जे आपल्या परिवारासहित भगवान श्री विठ्ठलांचं दर्शन घेण्यासाठी आलेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांची तशी म्हणजे जसे जसे ते आले, म्हणजे कोण कोण आलं, भगवान श्री महादेव शिवजी आले, पत्नी पार्वती, त्यानंतर गणेशजी आले, कार्तिकेय आले, नंदी आले.
हम्म.
मग त्या त्यानुसार तिथे त्या गोष्टी आढळतात.
हम्म. हम्म.
आज तुम्ही जर आलात, सर्वप्रथम तुम्ही महाद्वार घाटातून वर गेले ना पुंडलिकाचं दर्शन घेऊन, तर उजव्या बाजूला तुम्हाला हनुमानजीचं मंदिर दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
हनुमानजीच्या मंदिरात तुम्हाला कधीच नंदी दिसणार नाहीत समोर.
हम्म. हम्म.
पण त्या ठिकाणी नंदीची स्थापना केलेली आहे. तर त्या कथेच्या नुसार असं सांगण्यात येतं की नंदीला आत घेऊन जाता येत नाही मंदिराच्या, म्हणून महादेवांनी शिवजींनी तिथे बांधलं आणि हनुमानजीला सांगितलं की तुम्ही काळजी घ्या आमच्या नंदीची, मी परत आल्यावर घेऊन जाईल असं.
बर. हम्म. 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 ओके.
आणि एक पद्मावती मंदिर आहे रेल्वे स्टेशनजवळ, आपल्या बसस्टँडला उतरलं की बाजूलाच यांचं म्हणजे सावरकरांचा पुतळा आहे, तिथून पद्मावती मंदिर येतं.
हम्म. हम्म. हो हो.
तर त्या ठिकाणी मोठं म्हणजे एक तलाव पण आहे.
हम्म.
तर ऐतिहासिक दृष्ट्या असं सांगण्यात येतं की तिथे पार्वती माता थांबल्या.
अच्छा.
म्हणजे एक प्रकारची आषाढी म्हणजे अफाट गर्दी असते.
हम्म.
मग त्या ठिकाणी बाबा तुम्हाला जायचं तुम्ही जा, मी नंतर गर्दी कमी झाल्यावर दर्शनाला येईल.
हम्म.
आणि गणपती जे आहेत, तुम्ही जर आज नामदेव पायरी बनलेली आहे तिथे, तिथून वरती गेलेत आतमध्ये गणपतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी गणपती थांबले.
हम्म.
आणि कार्तिकेयांचं कुठे वर्णन येत नाही म्हणून त्यांच्याबद्दल माहिती नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि शिवजी ज्या वेळेला आपल्या आराध्यांचं दर्शन घेतात जाऊन, तर त्या दृष्टीने कसं असतं, भगवंतासाठी भक्त हे त्यांच्यापेक्षाही मोठे असतात.
हम्म. बरोबर.
आता हा विषय थोडा वादाचा येतो शिवभक्तांसाठी की बाबा तुम्ही आमच्या शिवजीला भक्त बनवलं.
हम्म. हम्म. शैव वैष्णव वाद पुन्हा.
हां, तर पुराणाचा श्लोक आहे की शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुस्य हृदयम शिव.
हम्म. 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 बरोबर. महादेव आहेत.
ते दोघंही एकमेकाला एवढे म्युच्युअली म्हणजे कनेक्टेड आहेत की ते वेगळं मानत नाही स्वतःला.
बरोबर आहे ना, कारण आत्ता माझ्या आजीने मला सांगितलं होतं की तुम्हीच बघा की रामायणामध्ये जे महादेवाचा अवतार आहे प्रभू हनुमान, जे त्यांची सेवा करतायत, जे विष्णूचे अवतार आहेत प्रभू राम.
मग हं. हं. हनुमानजी. हां, बरोबर आहे.
आणि असे म्हणतात की महादेव जे कंटिन्यू ध्यान मग्न असतात, ते ध्यानामध्ये ते रामाचंच नाव घेतात.
हां. ते रामाचं स्मरण करतात.
शिवाय मी पांडुरंगांकडे जेव्हा बघतो त्यांच्या मूर्तीमध्ये सुद्धा महादेवाला वरचं स्थान आहे, त्यामुळे वादाचा काही प्रश्न येतच नाही.
हं. हां. त्यांनी डोक्यावर स्थान दिलं हो.
बरोबर.
आणखी वरचं काय स्थान असतं? जो व्यक्ती आपल्याला पूजनीय आहे ना, त्या व्यक्तीला आपण इथे स्थान देतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आणखी एक असं, की तुम्ही जे बोलले ना, की सदैव रामाचं ध्यान करतात ना, म्हणजे शिवजी, ते संकर्षणाचंही ध्यान करतात.
त्यामुळे हा वाद निरर्थक आहे.
म्हणजे राम, शिव, कृष्ण, नाही सॉरी, राम, संकर्षण, कृष्ण हे म्हणजे एकच आहेत. तर संकर्षण जे आहे ते सापांमध्ये मुख्य आहेत.
ओके.
म्हणून त्यांचे जेवढे भक्त आहेत, ते अलंकृत करतात शिवजींना.
अच्छा, अंगावर वगैरे आपण बघतो.
त्यांच्या अंगावर जेवढे आहेत ना, हां, तर ते अलंकृत करतात. जसं आपण अलंकार घालतो ना, तसे ते अलंकार स्वतःला अलंकार बनवून त्यांना सुंदर दिसण्यासाठी शोभा वाढवतात.
त्यांची शोभा वाढवतात.
अशा दृष्टीने.
बरोबर.
मग आपण भेद करण्याचा विषय नाही.